घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो. दोन दिवसापूर्वी आपण सगळे सन्मान्य तेली साहेबांच्या घरी होतात, जिथे आपली सभा झाली. आपला प्रचार आणि येणारे मला वाटतं दहा अकरा दिवसच आपल्या प्रचारासाठी आता शिल्लक राहिलेत. वातावरण आपल्या शहर विकास आघाडीचं सगळीकडे बऱ्यापैकी आपण वातावरण करू शकलो. आपलं वातावरण चांगलं आहे. येणाऱ्या दहा ते अकरा दिवस आहेत आणि उमेदवार आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण कुठेही या दहा बारा दिवसामध्ये कमी पडायला नको. तुम्ही कमी पडू नका. आता काय दडपण वगैरे काय नाही. आता आपण इकडे आलेलो आहोत म्हणून काय काळजी नाही. कुठे काय असेल तर मी जबाबदारी घेतलेली आहे, म्हणून आता कुठेही तुम्ही कमी पडलात असं काय होता कामा नये. शहर विकास आघाडी म्हणून आमचे सगळे नेते, सावंतसाहेब असतील, आमचे तेली साहेब असतील आणि मी, आम्ही सगळे आमचं आमचं काम करतोय. त्याच्यामध्ये तुम्ही जिंकणार ह्या भूमिकेत राहून तुम्ही प्रचार केला पाहिजे. समोर कोण आहे जास्त विचार करू नका. आपण कोण आहोत, आपण या शहराला काय देऊ शकतो. येणाऱ्या पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या शहराची ब्लूप्रिंट बनवतोय. मागच्या दहा वर्षामध्ये जे झालं नाही, पुढच्या पाच वर्षामध्ये आपण काय देणार आहोत. जशी मालवणची आपण एक विकासाची डेव्हलपमेंट प्रिंट बनवली आहे, तशीच कणकवलीची येणाऱ्या पंचवीस सव्वीस तारखेला आपण ती विकासाची डेव्हलपमेंट प्रिंट आपण नागरिकांसमोर ठेवणार आहोत. त्याचा पी डी एफ फॉर्मॅट पण बनवणार आहोत, त्याची पॅम्फलेट बनवणार आहोत, त्याचं बुकलेट पण बनवणार आहोत की काय झालं नाही विकासाच्या नावाखाली जे जे सांगितलं गेलं पण ते झालं किती आणि झालं किती नाही ह्याची तुलना आणि आपण काय करणार आहोत येणाऱ्या पाच वर्षामध्ये. लक्षात घ्या, आपण प्रचाराच्या वेळेला हे सांगितलं पाहिजे की नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे. नगर विकास खातं आणि नगरपंचायत हे नातं हे नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के जो साहेबांचा जो निधी आहे तो नगर विकास खात्यातून नगरपंचायतीमध्ये येणार आहे. त्याचा फार मोठा फायदा या शहराला होणार. पहिल्यांदा योगायोग जुळून आलेला आहे की ज्या पक्षामध्ये किंवा ज्या आघाडीमध्ये आपण निवडणूक लढतोय, आपले बॉस त्या पक्षाचे किंवा त्या विभागाचे मंत्री आहेत आणि नगरविकास खातं काय करू शकतं हे मी मालवणमध्ये जे तुम्हाला चित्र दाखवतो, तुम्हाला मालवण शहरामध्ये आम्ही कुडाळमध्ये काय काय करू शकलो. जवळपास आता शंभर ते दीडशे कोटीची कामं आज चालू आहेत. अजून मला आमदार म्हणून अजून मला आमदार म्हणून एक वर्ष देखील झालेलं नाही. नोव्हेंबर पंचवीसला एक वर्ष होईल आणि एक वर्षाच्या आत जर एक आमदार आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या शहरामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने एवढा हा विकास निधी, चालू असलेला विकास निधी सांगतोय, फक्त आश्वासन दिलेलं नाही, चालू कामं तुम्हाला दाखवणार, तुम्हाला नेणार. कोणाही पत्रकाराला तिकडे जायचं असेल, विकास बघायचा असेल किंवा तुम्हाला कामं बघायची असतील, आम्ही तुम्हाला दाखवतो. आणि तसाच अजेंडा, डेव्हलपमेंटचा अजेंडा घेऊन आपण कणकवलीत उतरायचं आहे. उतरलेलोच आहोत. कुठेही वादामध्ये आपण पडायचं नाही, कुठेही कोणाच्या शब्दामध्ये अडकायचं नाही. आपल्याला कोणी जरी आलं काही सांगायला आपण धडपडायचं नाही, पॅनिक व्हायचं नाही. आपण आपल्या नाकासमोरचं काम, जसं अर्जुनाला माहीत होतं माशाचा डोळाच दिसत होता, तसं तुम्हाला फक्त विजयी व्हायचंय एवढं फक्त डोक्यात ठेवा आणि इतर कुठल्याही विषयाकडे लक्ष देऊ नका. बाकी सगळं आम्ही बघून घेऊ, बाकी सगळी जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. तुम्ही फक्त जिंकून येण्यासाठीच ही निवडणुकीला उतरलं पाहिजे एवढं फक्त तुम्हाला या निमित्ताने सांगतो. सांगायसारखं भरपूर आहे. पक्षाचा मॅनिफेस्टो म्हणजे सॉरी शहर विकास आघाडीचा मॅनिफेस्टो येणाऱ्या पंचवीस सव्वीसला, डेव्हलपमेंट प्लॅन येणाऱ्या पंचवीस सव्वीसला हे तुमच्या समोर आम्ही ठेवू. तोपर्यंत तुम्ही प्रचार जोरात करा, कुठेही कमी पडू नका, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि कार्यालय
साहेब, आज कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीच्या प्रचार कार्याचं उद्घाटन आपण करताय, काय सांगाल?
प्रचाराला मी ह्या शहर विकास आघाडीमध्ये जी सुरुवात दोन दिवसापूर्वी केली, त्यानंतर आता ऑफिशियल शिवसेना म्हणून या प्रचाराला सुरुवात झालेली आहे, आम्ही केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज ठिकठिकाणी, म्हणजे नुसतं हेच प्रचार कार्यालय नाही, अजून दोन प्रचार कार्यालयांची उद्घाटनं करायची आहेत. मग रॅलीचं त्याचं काही दिवसामध्ये ते होईल, नियोजन होईल, सगळे नियोजनबद्ध त्या मग कुठे कॉर्नर मीटिंग करायच्या किंवा कुठे मीटिंग घ्यायच्या, ह्या सगळ्या गोष्टी आता येणाऱ्या दिवसात होतील. म्हणून त्यासाठी मी आज इथे आलो.
साहेब, आपण शहर विकास आघाडीमध्ये इकडे कणकवलीमध्ये सक्रिय झाला, पण मात्र माजी आमदार वैभव नाईक कुठे मात्र इकडे सक्रिय होताना दिसत नाही आहेत.
बघा, लक्षात घ्या, आम्ही शिवसेनेने शहर विकास आघाडीला सपोर्ट दिलेला आहे, बरोबर आहे. संदेशजींना आमचा सपोर्ट आहे. ज्यांनी ज्यांनी कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे त्यांनी त्यांनी कॉन्ट्रीब्युशन ते त्या त्या पद्धतीने देत आहेत.
तुम्हाला जे वाटतंय तसं चित्र नाही आहे. सगळं आपापले कॉन्ट्रीब्युशन देत आहेत. आमचं जे काम आहे ते आम्ही करतोय, इतरांचं जे काम आहे ते लोक करतायत, म्हणून असं कुठेच नाही. शहर विकास आघाडी एक संघाने, एक मताने, एक दिलाने पुढे चाललेली आहे. येणाऱ्या तीन तारखेला तुम्हाला रिझल्ट दिसेल की शहर विकास आघाडीचे सर्व उमेदवार आमचे निवडून येतील आणि सगळ्यांच्या सह.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.